काय तुम्ही खरा पश्चाताप केला आहे? खरंच तुमचं तारण झालं आहे का? तारण झालं असेल तर त्या कृती तुमच्यामध्ये दिसून येतील. त्या कृती कोणत्या आहेत? मी स्वर्गामध्ये जाणार आहे आणि निश्चित माझ्या देवाबरोबर राहण्यासाठी मी जाणार आहे. ही आनंदाची बाब आहे. परंतु कशाने? मी येशू ख्रिस्ताला माझा वैयक्तिक तारणारा म्हणून स्वीकारलेला आहे. त्यामुळे माझं नाव जीवनाच्या पुस्तकात लिहिण्यात आलं. मी स्वर्ग राज्यामध्ये अनंत काळासाठी देवाबरोबर राहण्यास जाणार आहे. ही आनंदाची गोष्ट आहे. तर मग तुमच्यामध्ये या भूतलावरती निश्चितपणे काही कृती स्पष्टपणे दिसून येतील. कोणत्या आहेत त्या कृती असा प्रश्न केला तर पहा, स्वतः दावीद त्या कृतीविषयी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला सांगत आहेत. तर चला आपण लवकर लवकर ते पाहूयात आणि नंतर आपण त्यामध्ये पुढे जाऊयात. तर चला, स्तोत्र 15:1 पासून. हे परमेश्वरा, तुझ्या मंडपात कोण वस्ती करील? तुझ्या पवित्र डोंगरावर कोण राहील? इथे तो बोलत आहे कोण राहील आणि कोण वस्ती करील. जो सात्विकतेने चालतो. ही सर्वात पहिली गोष्ट. जेव्हा परमेश्वर तुमच्यामध्ये निवास करत असतो तेव्हा तुम्ही सत्यतेने चालता. दुसरी गोष्ट, नीतीने वागतो. तिसरं आहे, तुम्ही सत्य बोलाल, खोटं बोलणार नाही. चौथी गोष्ट, तो जिभेने चुगली करीत नाही. पाचवी गोष्ट, कोणाचेही वाईट करीत नाही. सहावी गोष्ट, कोणाची निंदा करीत नाही. हे साधारणपणे तारण प्राप्त झालेले आणि निश्चितपणे स्वर्गामध्ये देवाबरोबर राहणाऱ्या लोकांच्या जीवनात दिसून येणारे लक्षणं आहेत. त्याविषयी तुम्हाला सांगितलेलं आहे. वाईट करू नका, निंदा करू नका, निंदा करू नका, लबाडी न करणे, प्रामाणिकपणे जागणं, नीतीने वागणं. स्वर्गामध्ये जाणार असणाऱ्या लोकांमध्ये पृथ्वीवर दिसून येणारे हे लक्षण आहे. इतरही लक्षणं आहेत, चला पाहूया. अधमाला तुच्छ लेखितो. अधर्मी मनुष्य, त्याला तो तुच्छ मानतो. त्याच्या नजरेमध्ये अधर्मी मनुष्य हा तुच्छ आहे. याचा अर्थ चला आपण जरा स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. येशू ख्रिस्त हा पाप्यांवरती प्रेम करणारा आहे, परंतु तो पापाचा तिरस्कार करतो. येशू ख्रिस्त या जगामध्ये आला, तो पाप्यांना त्यांच्या पापापासून वाचविण्यासाठी आला. कृपा करून लक्ष द्या, प्रभू येशू पाप्यांचा द्वेष करीत नाही. पापी जे पाप करतात त्या पापाचा तो द्वेष करतो. समजत आहे ना?
या कोरोना व्हायरसच्या विपत्तीमध्ये तुम्ही रोग्यांची मदत करा, रोगाला मदत देऊ नका. रोगाला दूर ठेवायचं आहे, रोग्यांना दूर ठेवा असं सांगितलेलं नाही. याचा अर्थ असा आहे, कोरोना व्हायरसची विपत्ती जर हा व्हायरस कुणाला लागलेला आहे तर त्या रोग्याला दूर करू नका, त्या रोग्याला हकलून देऊ नका, त्या पेशंटची घृणा करू नका, त्याचा द्वेष बाळगू नका. दुर्भाग्य हे आहे की तो व्हायरस त्याला लागलेला आहे. ज्याला हे इन्फेक्शन झालेलं आहे त्या मनुष्यापासून दूर राहायचं नाही तर कोणापासून राहायचं? इन्फेक्शनपासून राहायचं. ज्याच्यापासून लांब राहायला पाहिजे ते कृतीतून दाखवा, त्याला दूर ठेवण्याचा प्रयत्न करा, त्याच्यापासून दूर राहा, व्हायरसपासून दूर राहा. त्या व्हायरसचं इन्फेक्शन ज्या व्यक्तीला झालेलं आहे त्याचा द्वेष करू नका. हाच सारांश आहे, करेक्ट? पापाचा द्वेष करायला सांगितलं, पाप्यांचा नाही. वचनाचा सारांश हाच आहे. सांगायचं झाल्यास आम्हाला पापाचा तिरस्कार केला पाहिजे, पापाचा द्वेष बाळगला पाहिजे. त्याविषयी बायबल काय सांगत आहे की परमेश्वराचं भय बाळगणारा तो पापाचा वीट मानत असतो. याचा अर्थ मी, तुम्ही आणि आपण सर्व जेव्हा प्रभूसाठी भय बाळगतो तेव्हा पापाचा आपण द्वेष बाळगू, पापाचा वीट मानू. परमेश्वराचं जो भय बाळगून राहील तो काय करील? पापापासून दूर राहील. जे आपल्याला आवडत नाही, ज्याचा आपण द्वेष करत असतो, ज्याचा आपण तिरस्कार करत असतो, त्याच्यापासून आपण दूर राहतो, हे स्वाभाविक आहे. परमेश्वर जेव्हा तुमच्या जीवनामध्ये प्रवेश करतो तेव्हा तो काय करतो? तो तुमच्यामध्ये पापाच्या प्रती तिरस्काराचा स्वभाव तो घेऊन येत असतो. पापाच्या प्रती तो द्वेष आणत असतो. तेव्हा पाप तिरस्करणीय वाटतं, असं प्रभू करत असतो. देवाचा सेवक दाविदाने म्हटलं, मी तुझ्या विरुद्ध पाप करू नये म्हणून तुझं वचन माझ्या हृदयात ठेवलं आहे. याचा अर्थ मी पापासाठी कोणतीही जागा, इच्छा ठेवलेली नाही. याचा अर्थ पापाच्या प्रती माझ्यामध्ये कोणतीही इच्छा नाही. देवा, माझ्या प्रार्थनेकडे कधीही दुर्लक्ष करू नकोस. याचा अर्थ काय आहे की आपण पापाचा द्वेष केला पाहिजे. हाच तर याचा सारांश आहे. बरेचदा आपण पापाचा द्वेष बाळगत नाही. कधी संधी मिळाली तर आपण पाप करण्याचा प्रयत्न करतो. उदाहरणार्थ, ऑगस्टिन नावाचे देवाचे एक सेवक होते. ते नंतर देवाचे एक मोठे सेवक झाले. अगोदर तर ते खूप मोठे पापी होते. ते ऑगस्टिन किती पापी होते हे सांगायचं झालं तर तरुणपणामध्ये ते मनाला वाटेल त्याप्रमाणे जीवन जगू लागले. शेवटी ते व्यभिचाराचे गुलाम बनले. व्यभिचार करण्यामुळे त्यांनी आपली शांती देखील गमावली. त्यांचा आनंद त्यांनी गमावला. आईबरोबर असणारी शांती, नातं गमावलं. आईला खूप त्रास देणारे मनुष्य ते बनले.
हे सर्व इतकं वाढत गेलं की एक दिवस ते आपल्याच जीवनाविषयी घृणा करू लागले. जेव्हा त्यांना स्वतःचा द्वेष वाटू लागला तेव्हा त्यांनी कशी प्रार्थना केली, लक्ष देऊन ऐका. ऑगस्टिन यांनी त्यांच्या जीवनात तीन प्रकारच्या प्रार्थना केल्या. सर्वात पहिली प्रार्थना, प्रभूजी, मी हे जे पापी कृत्य करत आहे या पापामुळे मी नरकाचा अनुभव घेत आहे, या सर्व पापांपासून तू मला सोडव बापा, परंतु आत्ताच नाही. ही त्यांची पहिली प्रार्थना होती. काय म्हटलं त्यांनी? या सर्व पापांपासून मला तू सोडव देवा, हे मला सहन होत नाहीत. जर परमेश्वराने मला या वेळेला बोलावून घेतलं तर पुन्हा मला पिक्चर पाहता येणार नाही, मला सिगरेट पिता येणार नाही, इकडे तिकडे जाता येणार नाही, यामुळे राहू द्या, एक आठवड्यानंतर पाहूयात किंवा एक महिन्यानंतर पाहता येईल. ही त्यांची पहिली प्रार्थना होती. काय आपल्यामध्ये असं कोणी आहे? ब्रदर, देवाने माझं देखील तारण करावं अशी माझी देखील इच्छा आहे, मला ती आशा आहे, परमेश्वराला वैयक्तिक तारणारा बनवायचं आहे, माझं स्वतःचं समर्पण करायचं माझी आशा आहे. जर आशा आहे तर हीच योग्य वेळ आहे, तारणामध्ये या. हो ठीक आहे ब्रदर, पण ती मान्य करील की नाही करणार? ती म्हणजे नाही नाही नाही, काही नाही ब्रदर, काही नाही. ती मान्य करील की नाही करेल असं बोलता? नाही नाही ब्रदर, हे पर्सनल आहे, याच्याशी तुमचा काहीही संबंध नाही. कोण ऐकणार नाही? ती ऐकणार नाही. ती कोण आहे? याच्याबरोबर फिरणारी. तुम्हाला समजून येईल त्या शब्दामध्ये मी सांगतो, खरोखर याची एक आशा आहे. कोणती आहे? मी पापी जीवन जगत आहे, हे दुर्दशेचं जीवन कशामुळे आलं? प्रभूला वैयक्तिक तारणारा बनवून जीवन जगलो तर किती शांतीने जगेल अशी आशा आहे, परंतु काहीतरी अडखळण आहे. प्रश्न आहे, ते काय आहे? ते काय आहे? तारण मिळवायची माझी आशा आहे. ती ऐकेल की नाही ऐकणार, बॉयफ्रेंड ऐकेल की नाही ऐकणार, गर्लफ्रेंड ऐकेल किंवा नाही ऐकणार. तारण झाल्यानंतर बाप्तिस्मा घेतील, बाप्तिस्मा घेतल्यानंतर पार्कमध्ये जाता येणार नाही ना, बाईकवरती माझ्याबरोबर फिरवता येणार नाही, क्लबमध्ये पबमध्ये माझ्याबरोबर येणार नाही, पापी कृत्य करता येणार नाही. हे एन्जॉय करण्याचं वय आहे ना. तारुण्य तर आईस्क्रीमसारखं असतं. आत्तापासूनच कशाला भक्ती हवी, आत्तापासूनच कशाला धार्मिकता हवी, आयुष्याची जरा मजा घे, त्यानंतर पाहूया. सैतान आणत असलेले हे सामान्य विचार असतात. एन्जॉय करण्याच्या वेळेमध्ये एन्जॉय केला पाहिजे. आतापासून कशाला भक्ती, कशाला आत्मिकता, आत्तापासूनच देव कशाला, आत्तापासूनच सेवा कशाला, एन्जॉय. आजूबाजूच्या लोकांना बघ किती एन्जॉय करत आहेत ते, किती आनंदामध्ये राहत आहेत, मजा मारत ते जगत आहेत, किती आनंदामध्ये जगत आहेत, जॉयमध्ये राहत आहेत. हे खरं आहे, परंतु पापात खरंच आनंद मिळतो का? अजिबात नाही. दारुड्यांकडे पहा, ते कसे डुलत असतात, कसे हालत असतात, कसे नशेमध्ये असतात. तुम्ही पाहिलं आहेत ना, कित्येक तासापर्यंत हे लोक रस्त्यावर पडलेले असतात, परंतु हटत नाहीत. लाईनमध्ये उभे राहतात ते. खूप पिल्यानंतर ते स्वतःचा तिरस्कार करू लागतात. एवढंच काय, ते बाटली देखील फेकून देतात. शी, नको ही दारू, वाईट आहे, असं बोलून तो हातातून खाली टाकून देतो.
तो जे करत असतो त्याचीच त्याला घृणा वाटते, परंतु पुन्हा तेच करतो. ते जाऊ द्या, ते बाजूला ठेवा. आपल्याबद्दल विचार करा. तुम्ही जे काही पाप करू इच्छिता, ज्याच्याकडे तुम्ही आकर्षित होता, ते पाप केल्यानंतर सर्वात अगोदर सैतान तुमच्याकडे येऊन तुम्हाला म्हणतो, पहा, तू तर एक पापी माणूस आहे. तुझ्यासारखा माणूस असं पाप करू शकतो का? तुझ्यासारख्या माणसाने पाप केलं पाहिजे का? तू किती मोठी पापी आहेस. सैतान येऊन अशा प्रकारे निंदा करू लागतो. मग त्यानंतर तुम्ही काय करू लागता? अरे अरे पहा, मी किती पापी व्यक्ती आहे. समजत असून देखील मी किती पाप करत आहे. माझं दुर्दैव आहे, मी दुष्ट आहे, मी पापी आहे. असं किती जण बोलत असतात जरा सांगा. पाप करण्याच्या अगोदर या सर्व गोष्टींची आठवण राहत नाही, या सर्व गोष्टी लक्षात येत नाहीत. पण चूक झाल्यानंतर, पाप केल्यानंतर, नंतर पाप झाल्याबरोबर लगेच सुरुवात करतात. काय माहीत आहे, मी वेडा आहे, निरर्थक आहे, मी निष्क्रिय आहे, बिनकामाचा आहे, मी काय करत आहे, हे काय केलं आहे, मी कसं काय हा वाद घातला, मी कशा प्रकारे हे केलं आहे. सैतानाची ही एक पद्धत आहे. तुम्ही पाप करावं यासाठी तो पाप करण्यासाठी मोहात घालतो, तुम्हाला प्रवृत्त करतो, परंतु पुढच्याच क्षणाला तो तुम्हाला दोषी ठरवू लागतो. भयंकर रीतीने तो तुमची निंदा करू लागतो. हाच त्याचा स्वभाव आहे. तेव्हा तुमच्यात आनंद राहत नाही. केवळ त्या एका क्षणाकरिता, केवळ त्या क्षणापुरताच. बायबल सांगतं की तो एक क्षणभंगूर असा आनंद असतो, ओनली फॉर शॉर्ट टाइम. परंतु त्याच्या न्यायाचे परिणाम तर लाईफ टाईमसाठी असतात व बरोबरच अनंत काळापर्यंत राहतात. ते अनंत काळासाठी राहतात हे कधीही विसरू नका. सर्वात पहिली त्यांनी केलेली प्रार्थना, ऑगस्टिन यांची सर्वात पहिली प्रार्थना, परमेश्वरा या पापी कृत्यांपासून तू मला सोडीव, परंतु आत्ता नाही, आत्ता नको, <laughs> नको, आत्ता नको. काय आपल्यामध्ये असं कोणी व्यक्ती आहे का? इच्छा आहे, मला बदलण्याची इच्छा आहे, माझ्या जीवनामध्ये बरं होण्याची माझी इच्छा आहे, हे पापी जीवन सोडून द्यावं अशी इच्छा आहे, परंतु आत्ता नको ब्रदर. का आत्ता नको? कशाकडे पाहून, काय पाहून, कोणाकडे पाहून, कोणासाठी आत्ता नाही? परमेश्वर जे तुम्हाला देऊ इच्छित आहे त्या पापांच्या क्षमेकडे, त्या अद्भुत नवीन जीवनाकडे तुम्ही दुर्लक्ष करत आहात. याविषयी जरा विचार करा. त्यानंतर तेच ऑगस्टिन नंतर पुन्हा परमेश्वराकडे येऊन म्हणतात, देवा, हे जे पापी कृत्य मी करतो त्याचा तिरस्कार वाटत आहे. देवाला बोलले, देवा, मी हे जे पापी कृत्य करत आहे यातून मला कोणतंही सुख नाही, कोणतीच शांती आणि आनंद नाही. नको आहे मला हे पापी जीवन, हे तू दूर कर. मी जेही पाप करत आहे ते सर्व पाप माझ्यापासून दूर कर. परंतु एका गोष्टीच्या जवळ तू येऊ नकोस देवा, बाकी सर्व काढून टाक. केवळ ही एक गोष्ट राहू दे प्रभू.
ऑगस्टिन यांच्या जीवनामधील त्यांनी केलेली ही दुसरी प्रार्थना होती. सर्व काढून टाक, परंतु ही एक गोष्ट राहू दे. यस, मी तुम्हाला हे सर्व सांगत आहे तर कदाचित तुम्हाला असं वाटत असेल, ऑगस्टिन यांच्याबद्दल हा काय प्रकार आहे, हा कोणता मूर्खपणा आहे, हे काय आहे, सर्व पाप काढून टाक आणि एक राहू दे. ते कोणत्या प्रकारचे मनुष्य आहेत, कसे आहेत हे लोक, कसे आहेत काय? आपणच आहोत. आम्ही सर्व सोडून दिलं आहे, सर्व काही सोडून दिलं. आमच्या जीवनामध्ये जे काही होतं ते दूर करून टाकलं, त्याला चूक समजलं आणि ते दूर करून टाकलं. परंतु एक ना एक गोष्ट अडकलेली आहे. काही ना काही अशी एक गोष्ट आहे जी आमच्या वेळेमध्ये आमच्याबरोबर येऊन राहते. कोणत्या ना कोणत्या एखाद्या पापाला आपण आपल्यामध्ये राहू देतो ना. कृपा करून लक्ष देऊन ऐका. तो श्रीमंत तरुण मुलगा धावत धावत येशूकडे आला. तो तर वाटेमध्ये त्याचे चांगले कपडे घालून चाललेला होता. तो एक श्रीमंत होता. त्याने गुडघे टेकून येशूकडे पाहून विचारलं, गुरुजी, सार्वकालिक जीवन प्राप्त करण्यासाठी, स्वर्गामध्ये जाण्यासाठी मी काय केलं पाहिजे? किती अद्भुत अशी त्याची इच्छा होती. योग्य वयामध्ये, तरुण वयामध्ये, योग्य परमेश्वराकडे म्हणजे येशू ख्रिस्ताकडे योग्य वेळेमध्ये धावत धावत योग्य प्रकारे गुडघे टेकून योग्य प्रश्न घेऊन आला सार्वकालिक जीवनाविषयीचा. बारकाईने जर आपण पाहिलं तर श्रीमंत तरुणाने प्रश्नांची दिलेली उत्तरे अगदी उत्तम होती. सार्वकालिक जीवन पाहिजे असेल तर वचनामध्ये काय सांगितलं हे तुला माहीत आहे ना? खोटं बोलू नको, चोरी करू नको, व्यभिचार करू नको, आई वडिलांचा सन्मान कर, हे सर्व तुला माहीत आहे ना? तेव्हा त्या तरुणाने अशा प्रकारे म्हटलं, प्रभूजी, मी लहानपणापासूनच हे सर्व पाळत आलेलो आहे. बेस्ट कॅरेक्टर, लहानपणापासूनच हे सर्व मी पाळत आलो आहे. जर तो तरुण खोटं बोलत असता तर येशू लगेच बोलला असता की तू खोटं का बोलत आहेस? बायबलमध्ये काय लिहिलं माहीत आहे? येशू ख्रिस्ताने त्या तरुणाकडे पाहून आणि त्याच्यावर प्रीती केली. काय म्हटलं? प्रीती केली. चला आपण ते पाहूयात. मार्क शुभवर्तमान अध्याय 10 वचन 17 पासून वाचूया. मग तो निघून वाटेस लागणार तोच एकाने धावत येऊन व त्याच्या पुढे गुडघे टेकून त्यास विचारिले, उत्तम गुरुजी, सार्वकालिक जीवन हे वतन मिळविण्यास मी काय केले पाहिजे? तो धावत धावत आला. हे त्याच्या उत्सुकतेविषयी दाखवत आहे. त्याने गुडघे टेकले. ही गोष्ट त्याची नम्रता दर्शवित आहे. परमेश्वराविषयी त्याच्या हृदयात असणारा सन्मान दर्शवित आहे. उत्तम गुरुजी, येशू ख्रिस्त सर्वात उत्तम गुरुजी, जो सर्वात उत्तम आहे, तो उत्तम गुरु आहे हे त्याने जाणून घेतलं होतं. जितकेही सदुकी होते त्यांनी त्याला कितीतरी वेळेला प्रश्न करायचे आणि ते त्याला त्रास द्यायचे. सार्वकालिक जीवन मिळविण्यासाठी मी काय केलं पाहिजे अशा प्रकारे त्याने प्रश्न केला. त्याच्याकडे बरंच काही होतं, परंतु हा येशू ख्रिस्त या भूतलावरती का आलेला आहे हे जाणून घेण्याची त्याची इच्छा होती. ही खूप मोठी विनंती होती.
वचन 19 पहा. तुला आज्ञा ठाऊकच आहे, खून करू नको, व्यभिचार करू नको, चोरी करू नको, खोटी साक्ष देऊ नको, ठकू नको, आपला बाप व आपली आई यांचा मान राख. ह्या आज्ञा तुला ठाऊकच आहेत ना? अशा प्रकारे येशूने त्याला विचारलं. त्याने त्याला उत्तर दिले, गुरुजी, मी आपल्या तरुणपणापासून या सगळ्या आज्ञा पाळत आलेलो आहे. म्हणजे लहानपणापासून तो शहाणा होता. भटकणारा, दारुडा किंवा मनाला वाटेल तसं जगणारा असा माणूस मी नाही गुरुजी. या तरुणाची गोष्ट विशेष आहे ना? तो श्रीमंत देखील आहे, परंतु नम्र आहे. तो श्रीमंत होता, त्याच्यामध्ये नीती आणि भक्ती होती. तो श्रीमंत होता, परंतु मला सार्वकालिक जीवन पाहिजे. तो श्रीमंत होता, सार्वकालिक जीवन देणाऱ्या प्रभूकडेच तो गेलेला होता. आणखी धन पाहिजे हे मागितलं नाही, मला सौंदर्य पाहिजे असं मागितलं नाही, मला अधिकार पाहिजे असं देखील त्याने मागितलं नाही. त्याने केवळ एकच गोष्ट मागितली, सार्वकालिक जीवन. ही त्याची चांगली इच्छा होती. तरुणपणापासूनच मी या सर्व आज्ञा पाळत आलेलो आहे. खूप धैर्याने त्याने त्याला उत्तर दिलं. ते पाहिल्यानंतर येशू ख्रिस्ताने वचन 21 मध्ये असं म्हटलं, येशूने त्याच्याकडे निरखून पाहिले. येशूने पाहिलं म्हणजे पूर्ण स्कॅन केला त्याच्या हृदयाचा. येशू जेव्हा एखाद्याकडे पाहतो तेव्हा त्या व्यक्तीचं पूर्ण हृदय स्कॅन होत असतं. त्या तरुणाकडे पाहून तो रागावला नाही. तू माझ्याशी लबाडी करत आहेस, तुझी सर्व स्थिती मला माहीत आहे, असा तो रागावला नाही. येशूने त्याच्याकडे पाहून त्याच्यावर प्रीती केली आणि प्रेमाने त्याला सांगितलं, ऐक, हे सर्व काही चांगलंच आहे, परंतु एकाच गोष्टीची उणीव आहे. केवळ एक, बाकी सर्व चांगलं आहे, केवळ एका गोष्टीची उणीव आहे. त्याने काय म्हटलं? चला आपण ते पाहूया. अध्याय 10 मध्ये येशूने त्याच्याकडे निरखून पाहिले व त्याच्यावर त्याने प्रीती केली. तो त्याला म्हणाला, तुझ्यात एका गोष्टीची उणीव आहे, बाकी सर्व चांगलं आहे, परंतु एक उणीव आहे. केवळ एका बाबतीमध्येच तुला स्वतःला सुधारायचं आहे, बस एवढं. बस ही एक गोष्ट तू सुधारून घे, मग ज्या गोष्टीची तुला अपेक्षा आहे ती तुला प्राप्त होईल. केवळ एक गोष्ट. ती एक गोष्ट कोणती आहे? जे काही तुझं आहे ते सर्व तू विकून टाकून गरिबांना देऊन टाक. स्वर्ग राज्यामध्ये जायचं आहे ना? हो प्रभू, हो. तुझी असेल नसेल ती संपत्ती देऊन टाक, ठीक आहे, आणि माझ्या मागे ये, तुला स्वर्ग राज्यामध्ये घेऊन जाईल. किती सरळ होतं हे. आपली सर्व संपत्ती देऊन टाक व माझ्या मागे ये, मी तुला स्वर्गात घेऊन जाईल. Answer is very simple. सर्व काही देऊन टाकण्यास प्रभूने सांगितलं, सर्व काही सोडून देण्यास सांगितलं. ज्या गोष्टी आपल्याबरोबर स्वर्गामध्ये घेऊन जाऊ शकत नव्हता त्या देऊन टाकण्यास सांगितलं. बायबल आपल्याला त्याच्याविषयी सांगतं, कारण की तो खूप श्रीमंत होता. यामुळे त्याचे तोंड उतरले व कष्टी होऊन तो येशूकडून निघून गेला. केवळ एक, सर्व काही चांगलं आहे, केवळ एक.
ती एक गोष्ट तो सोडू शकला नाही, यामुळे सार्वकालिक जीवनापासून तो दूर झाला. तुम्ही हे वचन ऐकून जे लोक नरकामध्ये जाणार आहेत अशा त्या लोकांबरोबर तुम्ही ही गोष्ट बोला. ही एक गोष्ट तुझ्यात असू शकते. माझं जरा लक्षपूर्वक ऐका. तुझ्याविषयीच सांगितलेलं होतं. देवाचे सेवक सतीश कुमार यांनी तुझ्याविषयी सांगितलं होतं की तू कसा आहेस, त्याच्याशी तू नक्की बोल. स्वर्ग राज्याच्या तो अत्यंत जवळ आलेला होता. तो अगदी जवळ आलेला होता. एक पाऊल टाकला असता तर तो स्वर्गामध्ये गेला असता, इतका तो जवळ होता. बाकी सर्व काही चांगलं होतं, परंतु एक गोष्ट तो व्यवस्थित करू शकला नाही. माझ्या प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तुमच्यामध्ये सर्व चांगलं आहे, परंतु एकच, ती एक गोष्ट कोणती आहे तुम्हालाच माहीत आहे. वैयक्तिकरित्या केवळ तुम्हाला माहीत आहे ती गोष्ट कोणती आहे, तुम्हालाच माहीत आहे. माझं लक्षपूर्वक ऐका. मोशे हा एक महान असा आत्मिक व्यक्ती होता. तो अत्यंत आत्मिक आणि नम्र होता. खूप सहनशीलतेने भरलेला, निपुणतेने भरलेला असा आत्मिक तो पुढारी होता. 40 वर्षांपर्यंत लाखो लोकांचं, देवाच्या लोकांचं नेतृत्व तो करत राहिला. ही एक अद्भुत अशी गोष्ट आहे. परमेश्वर देवाशी तोंडोतोंड तो बोलत होता, परंतु केवळ एकच माहीत आहे काय होतं? राग. राग. एकाच गोष्टीने त्याला काय केलं माहीत आहे? कनान देशामध्ये, वचनदत्त भूमीमध्ये मोशेला तिथे जाण्यासाठी अडविण्यात आलं. केवळ एकच कमी होती. मोशे, तू वचनदत्त भूमीमध्ये जाशील यासाठी कोणताही चान्स नाही. जर तुम्ही बायबल बारकाईने वाचलं तर तुम्ही पाहाल की किती वेळा मोशेने जाऊन म्हटलं, देवा प्रभूजी मला एक सांगायचं आहे. हो सांग. मी देखील येतो देवा, मला देखील वचनदत्त भूमीमध्ये यायची इच्छा आहे. किती वेळा विनंती केली. सारखं सारखं तो देवाकडे मागत होता, परंतु परमेश्वराने म्हटलं, एकदा देखील बोलू नकोस, पुढच्या वेळी याविषयी काही बोलू नको. त्याने कितीतरी वेळेला विनंती केली, विनवणी केली. देवा, 40 वर्षापर्यंत कितीतरी विश्वासू राहून मोठ्या अपेक्षेने वचनदत्त भूमी मला पाहायची आहे या अपेक्षेने मी आलेलो आहे. चूक झाली आहे बापा, चूक झाली आहे, मी राग प्रगट केला, चूक झाली आहे, मी येत आहे, जमणार नाही. मोशेसारख्या मनुष्याला त्याने येऊ दिलं नाही. केवळ एकच गोष्ट होती, केवळ त्या एका गोष्टीमुळे तो जाऊ शकला नाही. माझ्या भावांनो व बहिणींनो, सावध व्हा. एकच गोष्ट आहे. ही एकच गोष्ट असते ना? एकच तर आहे, बस एवढंच आहे ना? नाही. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जाणून बुजून जे काही करत आहात, कदाचित एक चूक असेल किंवा दोन असतील, जीवनामध्ये तेवढंच पुरेसं आहे. थोडंसं खमीर तेवढंच पुरेसं आहे. थोडंसं खमीर सर्व पिठाचा गोळा फुगवून टाकतं.
उदाहरण सांगतो यासाठी की तुम्हाला समजून यावं. पहा, कितीतरी लाख आंबे ठेवण्यात आलेले होते. आंब्याचे लाखो फळं तिथे होते. त्या आंब्यांच्या फळामध्ये एक असा आंबा कोणीतरी व्हायरस असणाऱ्या व्यक्तीने तिथे आणून ठेवून दिला. याच गोष्टीवरून तुम्हाला समजून येईल, ज्या व्यक्तीला व्हायरस लागलेला होता त्याने त्याला चांगल्या प्रकारे हात लावून, चांगल्या प्रकारे त्याचं चुंबन घेऊन, जिथे लाखो आंबे होते त्या ठिकाणामध्ये त्याने ठेवून निघून गेला. नंतर अनाउन्समेंट झाली. काय झाली माहीत आहे? हे जे आंबे आहेत, जितके पाहिजे तितके खा, फ्री आहेत, फ्रीमध्ये खाऊ शकता. मित्रांनो, मी विचारत आहे, फ्री आहेत, 10 पाहिजेत का? 2 डझन पाहिजे, 3 डझन पाहिजे, 100 पाहिजेत का? घेऊन टाका. तर काय तुम्ही ते घेऊन जाताल का? घेऊन जाणार नाही, नको नको ब्रदर, अहो फुकट आहे, नाही नको नको ब्रदर. लाखो आंबे इथे आहेत, केवळ यामधील एकाच आंब्याला कदाचित त्याला तिथे तो कोरोना व्हायरस असेल, परंतु बाकी सगळे तर चांगलेच आहेत ना? हो, बाकी सर्व चांगले आहेत, सर्व चांगले आहेत, तर मग असं का? परंतु हे घेऊन जायला काय हरकत आहे? मी जो घेऊन जाईल त्यालाच असेल तर? जर एकच घेऊन गेलो आणि त्यामध्येच तो व्हायरस असेल तर? आता तुम्हाला ही गोष्ट समजत आहे ना? लाखो फळं असताना देखील तो व्हायरस लागलेला आंबा जर त्या आंब्यांमध्ये मिक्स केला तर एक देखील नाही पाहिजे. कारण काय आहे? बस आहे, एकच आंबा आजारासाठी पुरेसा आहे. चान्सेस किती असतात सांगा? लाखो आंब्यांमध्ये एक आहे, तरी का हात लावत नाही, त्याच्याजवळ जात नाही? कदाचित त्यामुळे मरून जाऊ. समजत आहे ना? केवळ हात लावून सोडून जरी दिला तरी तेवढंच पुरेसं आहे. जे एक धरून ठेवलेलं आहे तेवढे एक पुरेसं आहे. ते लगेचच सोडून दिलं तर ठीक आहे, नाही तर एकच पुरेसं आहे. जीवनाचा नाश करण्यासाठी, चारित्र्य खराब करण्यासाठी, साक्ष बिघडवण्याकरिता, आत्मिकतेचं नुकसान करण्यासाठी, तुमच्यात आणि देवामध्ये आड बनून अंतर आणण्यासाठी ती एक गोष्ट पुरेशी आहे. ती कोणती आहे? हाच एक प्रश्न परमेश्वर तुम्हाला विचारत आहे. तुमच्यातली उणीव कोणती आहे? येशूने त्या तरुणाकडे पाहून म्हटलं, तुझ्यामध्ये केवळ एक उणीव आहे, ती एक गोष्ट सोडून दे, माझ्या मागे ये, मी तुला स्वर्गात घेऊन जाईल. ती एक गोष्ट तू सोडू शकला नाही. माझ्या प्रिय बहीण भावांनो, काय तुम्ही स्वर्गामध्ये जाऊ इच्छिता का? तर ते तुम्ही सोडून द्या. ती एक गोष्ट तुम्ही सोडून द्या. ज्या पापावर तुम्ही प्रेम करत आहात, जर त्याचा तिरस्कार तुम्ही करत नाही, त्याच्यावर प्रेम करता, तर तेवढंच पुरेसं आहे स्वर्ग राज्यामध्ये जाण्यापासून तुम्हाला अडविण्यासाठी. एकाच गोष्टीने त्या श्रीमंत तरुणाला परमेश्वरापासून दूर करून टाकलं. एकच गोष्ट होती जिने मोशेला वचनदत्त भूमीमध्ये जाण्यापासून रोखलं. केवळ एकच गोष्ट होती. ही एकच गोष्ट आहे जी तुम्हाला व मला प्रभूपासून दूर करू शकते. चला पूर्ण हृदयापासून आपण परमेश्वराला मागू, देवा सर्व काही ठीक आहे, पण एक आहे, त्या एकाच गोष्टीवरती तू मला विजय दे देवा.
तुझी जी आशा आहे त्यामध्येच मी संतुष्ट राहील. तर चला यावेळेला आपण प्रार्थना करू. तर चला प्रभूकडे आपण प्रार्थना करूया. Let's all pray together. एकच गोष्ट असते देवा, बाकी सर्व गोष्टींवरती आम्ही विजय मिळवला, परंतु केवळ एकच अशी गोष्ट आहे ज्यामध्ये पडून आम्ही तुला दुःख देत असतो. आम्हाला क्षमा कर बापा. त्या एका गोष्टीवर विजय मिळविण्यासाठी तू सहाय्य कर. ती एकच अशी गोष्ट होती जिने मोशेला वचनदत्त भूमीपासून दूर ठेवलं. ती एकच अशी गोष्ट आहे जे आशीर्वाद आम्हाला मिळाले पाहिजे ते मिळवण्यापासून आम्हाला रोखून ठेवलं आहे. बापा, देवा, बापा, तू आमची भेट घे, तू आम्हाला दर्शन दे, आमच्या कुटुंबाला तू दर्शन दे, आमच्या मंडळीला दर्शन दे. तुझी जी इच्छा आहे त्याप्रमाणे श्रेष्ठ असं जीवन जगण्याची कृपा तू आम्हातील सर्वांना दे. आज जर आमचं हृदय तुझ्या समोर योग्य प्रकारे नसेल तर बापा तू आम्हाला क्षमा कर. आमचं हृदय तू ठीक कर बापा, तुझ्या समोर योग्य प्रकारे जीवन जगण्यासाठी मदत कर. आमच्यावरती तू कृपा कर. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने आम्ही ही प्रार्थना मागत आहोत. आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.